जिल्ह्यात वृक्ष लागवड मोहीम गतिमान करून आपल्या भावी पिढीला वृक्षांचा वारसा देऊन त्यांच्यासाठी ऑक्सिजन बँक तयार करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकावर आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वृक्ष लागवड मोहिमेत सहभागी होऊन एक व्यक्ती एक झाड या संकल्पनेतून वृक्ष लागवड करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केले. तसेच लातूर हरितोत्सव आयोजनात सहभाग नोंदविणाऱ्या सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, सहाय्यक वनरक्षक वैशाली तांबे, सामाजिक वनीकरण विभागाचे विभागीय वनाधिकारी अमिता राज जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रमेश जाधव यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी, ग्रीन लातूर संघटना, वसुधरा प्रतिष्ठान, लातूर वृक्ष टीम आदी पर्यावरण संघटनाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी. पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूर शहरातलं जे मुख्य मार्केट आहे गंजगोलाई भागामध्ये, हनुमान चौक ते गंजगोलाई या रस्त्यावरती आज लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या माध्यमातून वृक्ष लागवडीची चळवळ अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लातूरमध्ये चालू आहे. ग्रामीण भागामधून असो, शहरी भागामधून असो, महिला बचत गटाच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी भरपूर या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आपण पाहूयात की वर्षा ठा ठाकूर घुगे हे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे वृक्ष लागवडीची चळवळ चालू आहे, आपल्यासोबत वर्षा ठाकूर घुगे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया की कशा प्रकारची या ठिकाणी वृक्ष लागवड चालू आहे. हां मॅडम, काय सांगाल की आज आपल्या संकल्पनेतून आज लातूर शहरामध्ये हरित लातूर करण्याचा संकल्प आपण केलेला आहे, कशा प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद मिळतो?
आ, नमस्कार. आज तुम्ही बघत आहात की लातूर जिल्ह्यामध्ये आणि रविवारचा हा पूर्ण हॅपी स्ट्रीट सारखा ट्री स्ट्रीट झालेला आहे आणि यामध्ये अठ्ठावीस व्यावसायिक नर्सरी संघटना, वृक्षप्रेमी संघटना, व्यावसायिक संघटना, इनफॅक्ट सर्व लातूरकर यांनी खूप चांगला सहभाग नोंदवला आहे. प्रशासनाने एक आवाहन केलं की यावेळेस लातूरमध्ये चांगला पाऊस झाला आहे, त्यामुळे प्रत्येक घरात प्रत्येक ठिकाणी झाड लावा. बाल्कनीत लावायची झाडं, दुर्मिळ झाडं, त्यामुळे मोकळ्या पटांगणात लावायची झाडं, जंगलात लावायची झाडं, सगळी झाडं या ठिकाणी आज दिवसभर डिस्काउंट रेटमध्ये विक्री होणार आहेत. लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत अत्यंत उत्साह आहे. खूप स्टॉल्स लागलेले आहेत आणि सगळ्यांचाच हा उत्साह बघून लवकरच माझं लातूर हरित लातूर या संकल्पनेला या ठिकाणी बळ मिळत आहे. की मी नव्याण्णव टक्के किंवा किमान पक्षी माझ्या घरातलं झाड मी कसं जगवेल आणि मी काय करतो, आज मी सुद्धा झाडं लावणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयात, आपण सुद्धा आपल्या घरी झाडं लावा.
तर वडवळ नागनाथ येथे कशा प्रकारची वृक्ष लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे?
वडवळ नागनाथ म्हणजे संजीवनी बेट. संजीवनी म्हणजे औषधी वनस्पती. वडवळ नागनाथ हे स्पेशली औषधी वनस्पतीसाठी प्रसिद्ध आहे आणि इथे आपण येते येणाऱ्या पावसाळ्यामध्ये सगळ्या औषधी वनस्पतींचीच लागवड करणार आहोत, जे की तिथल्या म्हणजे तिथल्या स्थायिक प्रजाती आहेत. अशा प्रकारे आपण तिथे लागवड आणि त्या- त्यासाठी आपण झरी इथे एक रोपवाटिका पण सुरू केलेली आहे आणि तिथे आपण स्पेशली फक्त औषधी वनस्पती ज्या की तिथल्या वडवड नागनाथ येथीलच आहेत, तिथं आपण त्याची रोपे तयार केलेली आहेत आणि त्याची लागवड आपण तिथे करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण एक तिथं नवीन एक प्रोजेक्ट पण आणलेला आहे, जो की आपण शासनापुढे मान्यतेसाठी ठेवलेला आहे, म्हणजे लवकरच मान्यता येईल आणि तो प्रोजेक्ट पण आपण लवकर सुरू करू.
जे लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या संकल्पनेतून हे उपक्रम राबवला जातोय आणि या ठिकाणी कोल्हापूरहून या ठिकाणी खरेदी करण्यासाठी जे झाडं खरेदी करण्यासाठी आलेले ना काही नागरिक आहेत आपल्यासोबत. मॅडम, काय सांगाल की आपण कोल्हापूरहून या ठिकाणी आलाय असं समजतंय आणि आपण झाडे कुठली झाडे खरेदी केली या ठिकाणी?
आम्ही आत्ता तरी सीताफळ, त्या त्याचबरोबर रामफळ, आडुळसा तसेच पेरू यासारखी झाडे खरेदी केलेली आहेत. तसेच शोची पण झाडं आहेत. आणि आम्हाला इतका आनंद होत आहे की वर्षा मॅडमांचं खरोखर खूप म्हणजे आभार मानले पाहिजे की एक नवीन आणि असा वेगळा असा उपक्रम केलेला आहे. सध्याच्या काळामध्ये झाडं लावणं ही अतिशय गरजेची गोष्ट झालेली आहे आणि ह्या कुठंतरी ह्या नवीन करण्यासाठी म्हणून काहीतरी ह्या मॅडमनी केलेला उपक्रम आहे. असं म्हटलं जातं, परोपकाराय फलंती वृक्ष हा, म्हणजे दुसऱ्याला काहीतरी देण्यासाठी, परोपकार करण्यासाठी वृक्ष लावले जातात आणि त्याच्यापासून जे फळं मिळतात त्याचा मोबदला वृक्ष घेत नाही आणि वृक्ष ही काळाची गरज आहे. आणि हा नवीन आणि वेगळा असा उपक्रम आज आम्हाला लातूरमध्ये पाहायला मिळाला आणि ही झाडं आज आम्ही आज कोल्हापूरपर्यंत नक्कीच घेऊन जाणार आहोत आणि त्याची येणारी फळ त्याची येणारी फळं अतिशय आम्हाला गोडपणे चाकली चाखायला मिळणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानं असा उपक्रम के केलाच पाहिजे असं मला वाटतं.
कोल्हापूरहून येण्याचं विशेष कारण म्हणजे?
विशेष कारण म्हणजे तसं पाहिलं तर माझा मुलगा मी इथं शिकायला ठेवलेला आहे आणि त्याला भेटायला म्हणून आलो होतो आणि सकाळी इथं आलो आहे. त्याला भेटणं तर बाजूलाच राहिलं, परंतु आम्ही ह्या वृक्षांच्या जगतातच रमून गेलो आहे आणि मला काही वाटत नाही चार वाजले तरी आम्हाला इथनं बाहेर पडायची म्हणजे वेळ वेळ लागेल किंवा गरज पडेल म्हणून. आणि अति खरोखर किमतीच्या मानानं जरी विचार केला तर स्वस्त, सुंदर आणि खरोखर कलमी म्हणा किंवा.